पुढे पिलू इकडे चल. ए पिलू, चल. नमस्कार, जय मल्हार, रामकृष्ण हरी. बघा, पाण्यावर घेऊन आले, चारल्यात गडीभर आणि झाल्यात आता गोळा. आता जायचंय वावराकडं, कांद्याच्या वावरात जायचंय. गोळा झाल्यात कांदे चरायला. मग थांबलं थोडा वेळ, तिथे गेल्या लय पळपळ करीत राहतात. काय बाबू कुठे राहिलं इथं आता रोज येऊन येऊन. दुसरीकडे गेलं काही साहेब गेलेत, शेट गेलाय फाट्यावर. म्हणलं हड. हड. छ, हो. हट. गोल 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 गोल. अहो ताई, रेंज प्रॉब्लेम झाला, रेंज प्रॉब्लेम. लागली सास मजला गोडी अभंगाची, लागली सास मजला कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. लागली आस मजला गोडी अभंगाची, लागली आस मजला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
हैया. ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय राम हरी, जय जय रामकृष्ण हरी. लागली आस मजला गोडी अभंगाची, लागली आस मजला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. बोला शंकर दादा, बोला अर्जुन. मराठीत कमेंट करा आणि छान छान कमेंट्स करा. जय मल्हार, जय बाळूमामा. मनीषाताई नमस्कार. गौतमी त्या बघा. अर्जुन दादा काय म्हणताय? मराठीत कमेंट करा. कशाला नंबर? बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले, रामकृष्ण हरी. कमेंट माग घेऊ नका आणि चांगल्या कमेंट्स करा सर्वांनी. मेंढपाळ धनगर 1607 या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय माळमा. तुमचा चेहरा दाखवा ना परत. का हो? हे बघा ना, आमची इकडे गौतमी बघा ना. या बघा आमच्या बकरांमध्ये गौतमी. या बघा इथं गौतमी आमची, बघून घ्या. या बघा, हे आमचे मेंढर आहेत. आपल्या चॅनेलचं नावच काय? मेंढपाळ धनगर 1607. मेंढपाळ धनगर म्हटल्यावर मेंढ्या दिसणारच ना दादा. मेंढ्या बघा ना.
दादा, छान छान कमेंट्स करा. यूट्यूब आहे, बाकीचे पण लाईव्ह मेंबर असतात लाईव्हला. मी तुम्हाला दादा म्हणते, तुम्ही पण छान, आपण आपल्या बहिणीसोबतच बोलतोय असंच बोला. तुमचं स्वागत पण केलंय लाईव्ह मध्ये. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. हो, नवीनच आहे, नवीनच आहे मनीषाताई, नवीनच आहे हो. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती आता तू पांडुरंगाची. अर्जुन, मराठीत कमेंट कर बाळा. आणि कमेंट करून माग पण घेतय मनीषाताई. हाय या बाई. मी म्हणते कमेंट माग नका घेऊ. त्या मुंबईवरून आहेत अर्जुन दादा, बोला. धनगर एक ब्रँड मनीषाताई मुंबईवरून आहेत. आपली लाईव्ह फॅमिली खूप छान आहे. सीसीला पण 11 जण आहेत. अर्जुन दादा, तुम्हीच आमच्या लाईव्हला आज प्रथमतः नवीन आलेत, त्यामुळे तुम्ही इंग्लिश कमेंट करताय आणि त्या पुन्हा डिलीट करताय, तर करू नका. छान छान बोला. नसन बोलायचं तुम्हाला छान तर तुम्ही जाऊ पण शकता. त्या मुंबईवरून आहेत, बोला पुढं. <laughs> ऑस्ट्रेलियावरून आहेत त्या म्हणतायत. होय, माहिती आहे का तुम्हाला ऑस्ट्रेलिया? <laughs> बाबासाहेब दादा बोला. हैरिया शिक्षक छान तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न केलाय आणि थू असं पण लिहून एक कमेंट टाका. बाबासाहेब मला मराठी येत नाही ताई. धन्यवाद दादा ताई म्हटल्याबद्दल. छान कमेंट्स केली आहे. अशा छान छान कमेंट्स करा. बरं चालतंय, नो प्रॉब्लेम. छान कमेंट्स करा फक्त. मी पण तुम्हाला दादाच बोलले. बाबासाहेब दादा, ठुर, ठुर असा शब्द लिहून पाठवा चला कमेंटमध्ये. हैर्या आणि शुकशुक केलंय ना तुम्ही, तर अभिनंदन. जय मल्हार. तुम्ही कुठून बोलताय बाबासाहेब दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आणि ठुर असा शब्द लिहून दाखवा चला. आम्ही बकरांना असं म्हणते, ठुर असं बोलतो ना आम्ही आमच्या बकरांना बोलतो ठुर. बाबासाहेब दादा, जय मल्हार मनीषा ताईकडून.
तुम्ही कुठून बोलताय? <laughs> हॅलो वैभव दादा, काय शेळ्या की मेंढ्या आहे? दोन्ही पण आहेत दादा. वैभव दादा, रामकृष्ण हरी. का आनंद झाला तुमच्या लाईव्हवर आल्यावर. म्हटलं लय दिवसाची इच्छा होती वैभव दादाची का ताईने माझ्या लाईव्हला यावा, माझा आवाज ऐकल्याला. मी लय गडबडीत होते, पण तरी मला लाईव्ह दिसली, मग थोडा वेळ आले. पण तुम्ही काही जास्त गायलं नाही, कोणतरी एक होतं ते मग नको म्हणत होते ना. हॅलो वैभव दादा, रामकृष्ण हरी. शेळ्या मेंढ्या दोन्ही पण आहेत. वैभव दादा, कसे आहेत तुम्ही? तुम्ही कुठून बोलताय वैभव दादा? वैभव दादा, मम्मी कशी आहे? काय चाललंय? फोन नाही केला परत, काय नाही. वैभव दादा जुन्नरवरून आहेत, जुन्नरवरून. मनीषा ताई. नाही नाही, मनीषा ताई नाही जाणार. त्या लाईव्हचं अध्यक्षस्थान त्यांच्याकडे असते, त्यामुळे त्या जाऊ शकत नाही लाईव्हवरून. मनीषा ताई जाऊ शकत अर्जुन दादा. त्या वैभव दादा, मनीषा ताई ते आले का लवकर जात नाही लाईव्हवरून, जोपर्यंत आहेत तोपर्यंत. थ्री थ्री कुक कुक पाणी प्यायला बोलावतो. थ्री थ्री तसं नाही, <laughs> तसं नाही बाबासाहेब दादा. मस्त. मी कुठे नाही जात अर्जुन. <laughs> अर्जुन दादा, मनीषा ताई कुठंच जात नाही. लाईव्ह चालू केल्यापासून तर शेवटपर्यंत असतात त्या. मालकीन बाई, याला ढगात पाठव. पाठवू का अर्जुन दादा तुम्हाला ढगात? काय म्हणताय वैभव? वैभव, मराठीत कमेंट कर दादा. तुला माहित नाही का? का बरं? वैभव दादा, काय म्हणायचंय तुला? नीट मराठीत कमेंट कर. लागली आस मजला गोडी अभंगाची, लागली आस मजला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या. मी एक 60 वर्षाची महिला आहे, मला काहीच काम नाही. मराठीत करू का कमेंट? हो दादा, वैभव दादा, मराठीत.
चिरू दादा आला, टेन्शन नो टेन्शन. मनीषा ताई आता नो टेन्शन. चिरू बोल. नाईस आवाज, धन्यवाद धन्यवाद. कृष्णा जय मल्हार म्हणू इकडून. फड. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. लागली सास मजला गोडी अभंगाची, लागली सास मजला गोडी अभंगाची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. फालतू बोलू नका. ओके, मी उलटा करून. हा, मी तेच म्हणते ना मनीषा ताई, आता कृष्ण आलाय तर आता नो टेन्शन. वैभव दादा बोल. बरं वाटतं जरा नाही का, असं म्हणल्यावर थोडंसं मन प्रसन्न होतं. मला तर होतं, लय चिडचिड झाली काही असं म्हणजे झालं आमच्या दोघांमध्ये, तर मला असं काहीतरी गायलं तर मन प्रसन्न होतंय. मनीषा अक्का जय मल्हार. मनीषा ताई नमस्कार, कशी आहेस तू? दादा विचारतात चिरू दादा. चिरू दादा लिहायला गेलं का हिरो दादा होते <laughs> असं होतंय का मनीषा अक्का? मग आपला हिरोच आहे असंच समजायचं. भारी दिसता तुम्ही. ओके दादा. चिरू दादा लिहायला गेलं का हिरो दादा होते तो कृष्णाचा. <laughs> मनीषा काका कृष्णाच बोला. कृष्णा तुला बरी आहे कृष्णा मी काका म्हणतात कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. रागीट तुझा पिता नंद, मारत याचा खाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा लय आलो का आलेत रे आज बेकार. नका टेन्शन घेऊ ताई, यू बोलतो. <laughs> जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, त्यांच्याकडे बघायचंच नाही ताऊ. चांगल्या चांगल्याच कमेंट्स बघायच्या. बेकार लोक आले की मी आलो की हा मग.
सगळे चांगले असल्यावर कसं, त्यांनी बघितलंच असेल लाईव्ह लगेच. हड. या बाई पुण्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. या बाई पुण्याच्या रानात मला बाई दिसती दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हड. या बाई पुण्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. कृष्णा, राधा कुठे आहे? कृष्णा, राधेला घेऊन ये ना. अहो मनीषा ताई, कृष्णदादाच्या बहिणीचं लग्न होतं.